जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 4 ऑगस्ट इसवी सन 1668, श्रावण शुद्ध 4, सप्तमी शेके 1590, संवत्सर किलक, वार मंगळवार. शिवरायांनी कोकणातील जैतापूर जिंकले. शिवरायांनी आग्रा इथून सुटका करून घेतल्यानंतर मोगलांशी तह केला व आपले लक्ष पोर्तुगीज राज्यावर केंद्रित केले. धर्मांध पोर्तुगीजांचा धडा शिकवण्यासाठी महाराजांनी आपली मोहीम उघडली व त्यात रत्नागिरी जिल्ह्यातील जैतापुरावर हल्ला करून ते जिंकून घेतले. दुपटी धोरणाने वागणाऱ्या इंग्रजांच्या सहकाऱ्यांना मुंबईत आणि लगतच्या उंदेरी किल्ल्यावर राहून मराठी मुलखात नासधूस व लुटालूट करत असे. उंदेरी किल्ला सिद्दीकडून घेतला आणि मुंबईतही त्याला थारा मिळाला नाही, तर सिद्दीच्या हालचालींना पायबंदा बसेल असे संभाजीराजांना वाटत होते. त्यामुळे सिद्दीकडून उंदेरी घ्यायचे असे राजांच्या मनात पूर्वीपासूनच घोळत होते. त्या दृष्टीने त्यांनी ऑगस्ट 1680 मध्ये तसा प्रयत्न केला होता, पण तो फसला गेला. पण संभाजीराजांनी हार मानली नाही. त्यांच्या आदेशांनी मराठ्यांनी पुन्हा एकदा उंदेरीवर हल्ला चढवला होता. याबाबत इंग्रजांची नोंद अशी होती, मराठ्यांनी दिनांक 18 जुलै 1681 ला पहाटे उंदेरीवर हल्ला चढवला. मराठे आणि सिद्दी सतत 4 तास एकमेकांवर हल्ले करत होते. त्यात काही माणसे मेली व पुष्कळ पकडली गेली. अखेर सिद्दीने हा हल्ला परतवून लावला. 4 ऑगस्ट इसवी सन 1687. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमाणे शंभूराजांना सुद्धा आपल्या लष्करात शिस्त असणे अपेक्षित होते. आपल्या लष्करातील अधिकाऱ्यांच्या रयतेला किंवा देवस्थानांना त्रास दिलेला त्यांना खपत नसे. पुणे प्रांतातील मौजे चिंचोडा हा गाव श्रीदेव यांच्याकडे चालत असे. महाराजांच्या लष्करातील सुभेदार, जुमलेदार, हवालदार, हशम यांच्याकडून या देवस्थानाला उपद्रव होत असे. मन मानेल तशी वसुली हे अधिकारी करत असत. त्यामुळे शंभूराजांनी त्यांना आज्ञा केली की, असे असता तुम्ही रहदारीस नाहक दरक करता, उपद्रव घेऊन धामधुमी करता, रयतेकडून गैरसदनी मनास येईल ते मागत होता. म्हणून पळो आले तरी हे ढंग स्वामीस कैसे मानो पाहतात. या उपारी ही बदराह वर्तणूक केलिया तुमचा एकंदर मुंजाही होणार नाही. जो धामाधूम करेल त्यास स्वामी जीवेस मारतील. हे जाणून मौजे मजकुरास तसदी ना देणे ताकीद असे शंभूराजांच्या एकमेव पत्रात स्वामीजी जीवेस मारतील हा दम दिलेला आढळतो. 4 ऑगस्ट इसवी सन 1730, भाऊसाहेब अर्थात सदाशिवरावांचा जन्म. चिमाजी आप्पांचा पहिला पुत्र झाला.
शनिवार वाड्यावर चौघडा वाजू लागला. पुण्यात साखर वाटला गेला. सदाशिवचा जन्म झाल्यानंतर त्यांची आई रखमाबाईंची तब्येत ढासळली. औषध उपचार चालू आहेत, मात्र त्याचा उपयोग न होऊन 31 ऑगस्ट 1730 रोजी रखमाबाई निधन पावल्या. सदाशिवराव त्यावेळी केवळ 27 दिवसांचे होते. इसवी सन 1740 मध्ये चुलत बंधू नानासाहेबांना पेशवाई मिळाल्यानंतर भाऊंचे साताऱ्याच्या दरबारात काही वर्षे वास्तव्य होते. या काळात त्यांना राजकारणाचा बराच अनुभव मिळाला. 1746 मधील कर्नाटक मोहीम, 1747 मध्ये तिथेच झालेली अजयराची लढाई, बहादूर भेंड्यांचा किल्ला जिंकणे, तुंगभद्रा किनारी जाऊन बंडखोर नवाब व देसायांना जरब बसवणे इत्यादी मोहीम त्यांच्या नावावर होत्या. त्याचबरोबर सावनूरच्या नवाबाकडून भाऊंनी 36 परगणे काबीज करून मराठा साम्राज्याला जोडले. 1750 मध्ये सांगोलेला यमाजी शिवदेवाचे बंड मोडले. त्याच वर्षी छत्रपती राजारामांनी दुसरे त्यांना मराठी राजाची कायमची मुखत्यारगिरी दिली. तसेच नागपूरच्या भोसल्यांची दिवाणीही भाऊंना मिळाली होती. 1750 मध्ये भाऊंनी कोल्हापूरमधील काही किल्ले व 5000 रुपयांची जहागिरी मिळवली. हे वरील नमूद किल्ले व इतर काही कामगिऱ्या भाऊंनी त्यांच्या आयुष्यात पार पाडल्या. भाऊसाहेबांचा स्वभाव करारी होता. शुद्ध आचरण, न्यावृत्ती, हिशोबी वृत्ती, दक्षता हे गुणही होते. मृत्यू 14 जानेवारी 1761.